हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि त्याचबरोबर येणाऱ्या गोकुळाष्टमीच्या गोपाळकाल्याच्या सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. आता बघा, गोकुळाष्टमी विशेष आज आपण इथे ना गोविंद लाडू बघतोय, पोह्यांचे लाडू बघतोय. आता त्यासाठी कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये साधारण दोन वाट्या पोहे घालून घेतलेले आहेत. आता हे आपण जे नाश्त्यासाठी पोहे बनवतो त्याच पोह्यांचे आपण इथे लाडू करणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होतात आणि खूप पौष्टिक आणि मस्त चवीचे हे गोविंद लाडू तयार होतात. आता बघा, इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत. पोहे थोडेसे मऊ असतात, सांदळल्यासारखे असतात, तर त्याला आपल्याला छान कुरकुरीत करून घ्यायचे. त्यासाठी आपण इथे मंद आचेवर हे पोहे छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. रंग खूप जास्त बदलू द्यायचा नाही, अगदी म्हणूनच अगदी मंद आचेवर याला छान आपल्याला भाजून घ्यायचे. आता पोहे छान भाजून झालेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी साधारण एक वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान खरपूस मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही यामध्ये तीळ घालू शकता किंवा पोहे भाजत असताना त्यामध्ये अगदी एक ते दीड चमचा तुम्ही तूप घातलात आणि तुपावर जरी हे पोहे भाजून घेतले तरी काही हरकत नाही. खूप छान लाडूंना एक छान स्वाद येतो. आता मी इथे अजिबात तुपाचा वापर केलेला नाही आहे. अगदी साधी आणि घरात ज्या गोष्टी अवेलेबल असतात त्या अवेलेबल साहित्यात आपण हे छान झटपट असे गोविंद लाडू तयार करणार आहे. आता बघा, इथे शेंगदाणे नव्वद टक्के भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक दहा ते बारा बदाम घालायचे आहेत. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर शेंगदाणे आणि जे बदाम आहेत ते मी काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये अर्धी वाटी खोबरं घालून घेतलेलं आहे. आता खोबरं भाजत असताना तुम्ही त्यामध्ये तीळ घालू शकता थोडेसे, मी इथे तीळ घातलेले नाही आहेत. आता हे सगळे जिन्नस एका ताटामध्ये काढून घ्यायचे. थंड झाल्यानंतर त्यामध्ये सात ते आठ काजू घातलेले आहेत आणि अगदी चार टेबलस्पून चार चमचे डाळ घातलेली आहे, जी भाजलेली डाळ असते ती घातलेली आहे. आता त्यानंतर यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे, जेणेकरून तो खूप पौष्टिक असतो आणि मस्त हे पौष्टिक असे लाडू तयार होतात. तर एक वाटी गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याला या पद्धतीने मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर झाकण बंद करून अगदी पल्स मोडवर आपल्याला याला छान बारीक करून घ्यायचं आहे. झटपट बारीक होतं, तुम्ही बघू शकता छान मस्त मिश्रण बारीक झालेलं आहे. सेम याच पद्धतीने मी राहिलेलं मिश्रणसुद्धा अशाच पद्धतीने बारीक करून घेतलं.
आता हे गोविंद लाडू अगदी दोन महिने आरामात टिकतात. बरं, करायलाही खूप सोपी रेसिपी आहे, खूप जास्त वेळ लागत नाही आणि पौष्टिकही आहेत. त्यामुळे गोकुळाष्टमीच्या निमित्ताने तुम्ही हे मस्त पौष्टिक असे लाडू तयार करू शकता. आता बघा, सगळं मिश्रण बारीक करून झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. आता वेलची पावडर घालून झाल्यानंतर हे अशा पद्धतीने हाताने छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल की मिश्रण थोडंसं कोरडं झालेलं आहे तर तुम्ही यामध्ये गरम केलेलं दोन चमचे तूप घालू शकता, जेणेकरून तुम्हाला हे लाडू व्यवस्थित वळता येतील. पण गरज लागत नाही, कारण शेंगदाण्यामध्ये किंवा खोबऱ्यामध्ये जे तेल असतं त्या तेलामुळे एकदम व्यवस्थित आपल्याला हे लाडू बांधता येतात. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी इझिली हा लाडू आपल्याला वळता येतो. या पद्धतीने छान थोडंसं मध्यम आकाराचा गोळा घेऊन या पद्धतीने छान त्याला लाडू वळून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने इथे आपले गोविंद लाडू अगदी सोपी आणि अगद्या साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे गोविंद लाडू आज दाखवलेले आहेत. आणि यामध्ये आपण जे पोहे घालतो त्यामुळे एकदम कुरकुरीत अशी मस्त याची टेस्ट लागते आणि छान हे पौष्टिक असे गोविंद लाडू तयार होतात. याच पद्धतीने अशा पद्धतीने मी सगळे लाडू इथे वळून घेतलेले आहेत. थोडंसं मिश्रण कोरडं झालं असं वाटतंय तर थोडंसं तूप घालू शकता. एखाद दोन चमचे तूप गरम करायचं, गरम करून शक्यतो तूप घाला, तसंच तूप घालू नका. आणि मस्त हे लाडू वळून घ्या. बघा आहे की नाही सोपी रेसिपी, अगदी झटपट तयार होणारी, अगदी घरच्या अवेलेबल साहित्यात, जे काही घरात आपल्या हाताखाली आहे साहित्य, त्या साहित्यात मस्त हे गोविंद लाडू तयार करू शकतो आपण. एवढे छान हे पोह्यांचे लाडू चवीलाही भन्नाट लागतात आणि मस्त पौष्टिकच आहे, पौष्टिकही आहेत आणि लहान मुलांसाठी सुद्धा खूप छान आहेत. अगदी आनंदाने त्यांना खूप आवडतात आणि मस्त तेही एन्जॉय करतात. तर अशा पद्धतीने इथे सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत आणि बघू शकता मस्त हे आपले गोकुळाष्टमी विशेष गोविंद लाडू तयार झालेले आहेत. अगदी अवेलेबल साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी सांगितलेली आहे. तुम्हाला ही गोकुळाष्टमी विशेष आपल्या गोविंद लाडूची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि अशा छान छान चमचमीत डिलिशियस रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग गोकुळाष्टमी विशेष या गोविंद लाडू पोह्यांच्या लाडूच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान मस्त चमचमीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा आणि मस्त मजा करा. Bye bye.